आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय चव्हाण सर, मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गंधे सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मित्रांनो, तर आज सातवीचा निरोप समारंभ. आतापर्यंत आपण अनेक मुलांची भाषण वगैरे ऐकले. खरंच आजचा दिवस असा आहे की म्हणजे एका नयनी आसू माझ्या एका नयनी हसू म्हणल्यासारखं, म्हणजे दुःखही वाटतंय आणि आनंदही होतो, पुढच्या शिक्षणासाठी जाण्यासाठी आनंद होतो. आता नेमकं आता खरं बोलायचं म्हणजे कसं माहितीये का, इथं आमच्या या शाळेत असताना तुम्हाला पहिलीपासून सातवीपर्यंत अनेक शिक्षकांनी तुम्हाला योग्य मार्गदर्शन केले, संस्कार केले, चांगले तुम्हाला घडवलं तुम्हाला. आणि त्यानंतर मग आता तुम्ही ही जी ज्ञानाची शिदोरी घेतलाय याचा वापर, पुरेपूर वापर तुम्ही भविष्यात आपल्या जीवन जगण्यासाठी म्हणा, उच्च शिक्षणासाठी म्हणा, याचा वापर तुम्ही करावा. आणि त्याचप्रमाणे आता माझ्या वर्गातील मुलांबद्दल जर बोलायचं झालं तर मुलं खूप खोडकर होती, माझी मुलं खूप खोडकर आणि तेवढंच प्रेमळ ते पण. मी त्यांना इतकं मारत होतो, अभ्यास नाही केला की मारणार, खोड्या केल्या की मारणार. देवकर तर मला देवकर इतकं मार कोणीच खाल्लं असं अशी मुलं होते, तरी पण माझ्यावर खूप प्रेम करत होते, तरी पण माझ्यावर खूप प्रेम करायची मुलं. मला मी बोल बोलणं आवडत नाही, भावना सहन होत नाही मला बी. म्हणजे माझ्या वाढदिवसाला त्यांनी चार चार केक आणले, मी मारलं तरी एवढं त्यांनी माझ्यावर प्रेम करायचे. आणि एक एक एकही दिवस तक्रार केली नाही, एकही दिवस माझ्याबद्दल त्यांनी तक्रार केली नाही. सर मारलं तुम्ही घरी कधी सांगितलं नाही, त्यामुळे मलाही वाईट वाटतंय. पण मी जे मारत होतो का एक दुश्मन म्हणून नाही किंवा काय नाही, तुम्ही घडावं, शिक्षण घ्यावं या उद्देशानं मी मारत होतो. आणि वर्गात तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी शिकवताना गणित असो, विज्ञान असो, तुम्हाला समजूस तर त्यांना समजेपर्यंत मी दोन दोन तीन तीन चार चार वेळा शिकवलं. म्हणजे असं हे जे मेन बेस आहे, सहावी सातवीचं जे बेस आहे त्याच्यावरून पुढील पुढील सगळं अभ्यासक्रम आठवी नववी दहावीचं अवलंबून असतं. त्यामुळे मी भरपूर काय त्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे आणि याचा वापर भविष्यात तुम्ही करावा आणि पुढील शिक्षणासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इथे जे काय चांगले जे तुम्ही संस्कार घेतलेले, मी एकटाच नाही तर अनेक आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी सगळ्यांनी तुम्हाला व्यवस्थित धडे दिलेले आहेत, त्याचा वापर तुम्ही आयुष्यात तुम्ही करावं अशी मी तुम्हाला सूचना करतो आणि स्वामी समर्थांनी पंचलिंगेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही खूप पुढे मोठे मोठे होऊन काहीतरी करून दाखव. मला माहिती आहे माझ्या वर्गातील बरेच मुलं हुशार आहेत, फक्त करत नाहीत. आणि आज मला आज मला दिसून आलं की कधीच न बोलणारे आज भरपूर लोक बोलले. शेवटच्या निरोप सभा दिवशी बरेच जण बोलून बोलले, भाषण केले. म्हणजे तुम्ही करू शकता, का तुमच्यात गट्स आहेत त्याचा तुम्ही उपयोग करावा. आता बरेच मुलं हायटेड आहेत, चांगले आहेत, मग ते पोलीस भरतीसाठी प्रयत्न करावं. जे हुशार आहेत त्यांनी डॉक्टर इंजिनिअरसाठी, चांगल्या उद्योगासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावं आणि चांगलं शिक्षण घ्यावं अशी चरणी मी प्रार्थना देवाकडे करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.